मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, कोणत्या मराठी अभिनेत्याला संगीत नाटक अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे? A Sachin Pilgaonkar, B Kedar Shinde, C Ashok Saraf, D Mahesh Kothare. उत्तर आहे सी अशोक सराफ. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोठे पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे? A Yavatmal, B Chandrapur, C Washim, D Wardha. उत्तर आहे ए यवतमाळ. पुढचा प्रश्न, फेलेटी तेवो यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? ए तुर्की, बी तवालू, C Bhutan, D Iran. उत्तर आहे बी तवालू. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले स्वदेशी ग्रीन हायड्रोजन जहाज कोणत्या शिपयार्डने बांधले आहे? A Cochin, B Thane, C Mumbai, D Kerala. उत्तर आहे ए कोचीन. पुढचा प्रश्न, भारत आणि चीन यांनी कोणत्या वर्षी पंचशील करारावर सह्या केल्या आहेत? ए 1951चा करार, बी 1952चा करार, सी 1954 आणि डी 1957. उत्तर आहे सी 1954 साली. तुमच्यासाठी एक सुंदर कोडे, अशी कोणती गोष्ट आहे जिला वापरण्याआधी तोडावे लागते? काय असेल याचं उत्तर कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि पाहत राहा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.